मी याचं ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. एखादी वाईट गोष्ट घडली की ती माझ्यामुळं घडली आणि चांगली घडली की त्यांच्यामुळं घडली, अशी प्रथा पडलेली आहे. मला काही याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण राजन साळवी हे काय म्हणजे प्रतिस्पर्धी नाही. त्यांना रोखण्यासाठी काय ते काय एसीबी काय
एसीबी.
एसीबी बघा, ज्याचं नावच मला माहित नाही तिथं मी दबाव आणण्याचा प्रश्न येतो का? त्याच्यामुळे हे सगळं वातावरण निर्मितीसाठी सगळं चालू आहे. मला असं वाटतं की त्याच्यामध्ये जर आपण नसू तर घाबरण्याचं काही आवश्यकता नाही. कागदपत्र दिले असतील, चौकशी संपली असेल, योग्य ती कारवाई होईल. पण काही वाईट झालं तर मला बदनाम करण्याची सिस्टीम जी काही सुरू झालेली आहे, माझा त्याच्यामध्ये तिळमात्रही संबंध नाही. आणि राजन साळवींनी हे जर साबित करून दाखवलं, कोण काय करणार ठरवून घेऊया. त्यांनी जर हे मला पुराव्यानिशी दाखवलं की मी त्याच्यावर दबाव आणलाय किंवा मी साधा कोणाला फोन केलाय तर मी जबाबदार, नाही केला असेल ते काय करणार? त्याच्यामुळे राजन साळवी हे माझ्या अतिजवळचे आमदार आहेत, ते आताही आहेत. सांगताना ते कायमस्वरूपी असं सांगतात की मी मोठा भाऊ आहे, किरण दोन नंबरचा भाऊ आहे, मी तीन नंबरचा भाऊ आहे. मग अचानक मी परदेशामध्ये असताना मी त्यांच्यावर ही कारवाई करायला लावली, ही उपरोक्ती त्यांना कशी सुचली मला माहित नाही. मला असल्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही. मी लोकांना विकासानं जिंकतो आणि विकास कामं लोकांची करतो. अनेक मी विकासाची कामं त्यांनी शिफारस केलेली देखील केलेली.
सन्माननीय उदय सामंत यांची प्रतिक्रिया मी स्वतः बघितली. उदय सामंत एक नटसम्राट आहेत. ह्याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या शैलीमध्ये त्यांचे अनेक विचार आम्ही ऐकलेले आहेत आणि म्हणून ती कुठची भूमिका वठवू शकतात. आता बघा ना, त्या दिवशी सांगितलं ते कुठचं रे एसीबी कार्यालय काय, म्हणजे एवढ्या मोठ्या नेत्याला एसीबी कार्यालय माहिती नाही असं म्हणता येणार नाही आणि म्हणून म्हटलं ते नटसम्राट आहेत.
my Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.